माझ्या समोर असलेल्या माझ्या कार्यकर्ता मित्र आणि मैत्रिणी बंधू आणि बघिनीनो तुम्हाला सर्वांना अगोदर नमस्कार करतो आणि व्यासपीठावरती असलेले सगळे मान्यवर सगळे माजी आमदार म्हणजे विनय मातू साहेब बाळासाहेब माने परत आपले धन्यश्री पाटील सूर्याकांत नवीजी माझे मित्र विक्रम पाटील आणि बाकी सगळेजण म्हणजे सगळ्यांची नावं घेत नाही नावं घेतलं तर मला बराच वेळ लागेल आणि समोर असलेल्या सगळे माझे आणि बघितलं आपण बघतोय गोवा तो तो की गोवा आणि महाराष्ट्र याचं नातं एकदम जवळचं आहे आणि त्यातल्या त्या कोकणाचा अजून जास्त जवळचा आहे कारण आपण सगळेजण एकाच किनारपट्टीवरती आहोत आणि आपण सगळेजण फिश करी राईस प्रिफर करतो होय की नाही त्यामुळे मला कोकणात आल्यावरही घरी आल्यासारखं आहे कारण सख रात्रीचं जेवण पण दळवी साहेबांच्या घरी आहे आणि तिथे पण मासे खायला नक्की मिळेल याची मला खात्री आहे मी आज या ठिकाणी कार्यकर्ता मेळाव्याला येणार रात्री देवेंद्रजी साहेबांना फोन केला मी कोकणात चालू म्हटलं भारतीय जनता पार्टीच्या का कार्यकर्त्यांच्या वरती अन्याय झालेला आहे मी काय सांगायचं त्यांना सांगा म्हणायला लागले यावेळी आपल्या भारतीय जनता पार्टीच्या वरती अध्याय होणार नाही मावळ असेल रायगड असेल सिंधुदुर्ग असेल या तिन्ही ठिकाणी तुम्ही म्हणत असाल मी पण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे माझी पण इच्छा तीच असेल कबर फुडायलाच पाहिजे खरं म्हणजे एवढी वर्ष काम केल्यानंतर तो आपला हक्क आहे या ठिकाणी पाहिजे मी पण म्हणेन की कि आपण माननीय मोदीजीना हे माननीय मोदीजीने लोकसभेमध्ये घेतलेलं आहे आणि आपली घोषणा आहे फिरे पार हो फिर एक बार मोदी सरकार करायला आणि इस चार सो पार हे आपण करण्यासाठी परत एकदा आपल्याला भारतीय जनता पार्टीचं कवळ असेल किंवा एन डी ए असेल आपले हे सीट भारतीय जनता पार्टीच्या कवळवरती असेल किंवा एन डी एवरती असेल आपल्याला निवडून काढायचं आहे आणि मला खात्री आहे ज्या पद्धतीने आपले सगळे कार्यकर्ते म्हणजे सकाळपासून मी म्हणजे काल रात्रीपासून जसं बघितलं तर प्रवास करतोय कार्यकर्त्यांमधला उत्साह जर बघितला तर नक्कीच ही तीनही सीट म्हणजे चारशे पाचमध्ये असेल आपला प्रयत्न आहे तीनशो सत्तर मध्ये पार असायला पाहिजे हा आपला प्रयत्न आहे आणि त्यासाठी म्हणजे मी माझ्या दृष्टीने नक्की प्रयत्न करीन त्यासाठी वेगळं सांगायचं गरज नाही मी बाळासाहेब ज्या पोट चिठ्ठीन सांगत होते मला वाटलं सकाळपासून मी त्यांचं भाषण ऐकलं नव्हतं पण आता इथं आल्यानंतर ते पण त्याच वेळी बोलायला लागले सकाळी म्हणजे सगळ्यांची भाषणं त्याच एकाच लाईनवरती आहेत आपण सगळे जर कार्यकर्ते आहात कार्यकर्त्याने माने मोदीजीच्या दहा वर्षाचं डबल इंजिनचं सरकार म्हणा किंवा मधल्या काळामध्ये थोडे दिवस जरी नसलं तरीही दहा वर्षामध्ये केलेलं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आणि ह्युमन डेव्हलपमेंट सगळ्यापर्यंत पोहोचवणं हे आपलं काम आहे आपलं सरकार सुरुवातीत अंत्योदय सर्वोदय आणि ग्रामोदय या पद्धतीने काम करत आहे श्यामाप्रसाद मुखर्जींच्या अंत्योदय तत्वावरती अंत्योदय म्हणजे नेमकं काय की ज्याच्यापर्यंत कोणीच पोहोचता नाही एखादा अपंग व्यक्ती असेल एखादी आपण म्हणतोय की विधवा असेल किंवा एखादा म्हातारा आई बाबा असेल आणि राज्याच्या योजना तर त्या योजना पोहोचवण्यासाठी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे माननीय प्रधानमंत्री जेव्हा स्वतःला प्रधान सेवक म्हणून घेतात तर आपणही सगळं त्याच तत्वावरती अंतोदय या पद्धतीने आजपर्यंत सगळ्यांच्या पर्यंत सगळ्या योजना या पोहोचवल्या ग्रामोदय या तत्वावरती सांगत असताना ज्या गावामध्ये लाईट नव्हती रस्ता नव्हता त्या गावामध्ये टॉयलेट नव्हती घरं नव्हती तर ग्रामोदय या तत्वावरती मान्य प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या कृपेने त्या गावामध्ये लाईट मिळाली पाणी मिळाले रस्ते मिळाले हे ग्रामोदय या तत्वावरती केलं या सर्वांगीण विकास ज्या भागात आपण करतोय तो सर्वोदय म्हणूनच तर आपलं सरकार सदोदित अंत्योदय ग्रामोदय आणि सर्वोदय या तत्वावरती चालतोय आपण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सदोधित नेशन फर्स्ट आपल्यासाठी राष्ट्रप्रथम आहे द्वितीय पार्टी आणि तृतीय आपण आपण आपल्यासाठी राजकारण करत नाहीये आपण समाजासाठी राजकारण करतो म्हणून तर राष्ट्रप्रथम या आजपर्यंत आपण सगळेजण काम करत आलेलो आहे जी जबाबदारी आपल्याला मिळेल त्या जबाबदारीने आपण काम केलेलं आहे आणि म्हणून तर भारतीय जनता पार्टीमध्ये माझ्यासारखा भूत कार्यकर्ता राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकते भारतीय जनता पार्टी आपल्या सगळ्यांना माहित आहे काउन्सिलर पासून त्या मुख्यमंत्री पर्यंत पोहोचते आणि वेळ आल्यानंतर परत उपमुख्यमंत्री पण झाले चहा विकत होते हे फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये होऊ शकते अजून कुठल्याही पार्टीमध्ये झाले तुम्ही काढून बघा कुठल्याही काँग्रेस पार्टी असेल बाकी सगळ्या पार्टी असेल स्वतःच्या फॅमिली आणि स्वतःच्या कुटुंबासाठी काम करत आहे तर इथं असणारे मी महाराष्ट्रामध्ये टीका करत नाही का माहितीये का सगळेच जण इकडे आलेले आहेत टीका करत असताना माझा शब्द चुकला तर कोणाला दुकायचा कारण या महायुतीमध्ये सगळेच जण इकडे आलेले आहेत अजूनही आता सांगितलं की बाकी जी वाटेवरती आहेत नैनिशील पाठी म्हणते अजूनही म्हणजे हे महाराष्ट्रात नाहीये गोव्यामध्ये पण ते मागच्या वेळी मी मुख्यमंत्री होतो विरोधी पक्ष नेता आहेत दहा जण भारतीय जनता पार्टीमध्ये आले यावेळी मी परत मुख्यमंत्री झालो परत विरोधी पक्ष नेत्याच आज भारतीय जनता पार्टीमध्ये आले आणि सांगतो हे सगळं माझ्यामुळे नाहीये हे सगळं कुणामुळे आहे आपले विश्व नेता नरेंद्र जी यांच्यामुळे आहे सगळ्यांना पटलेला आहे विश्व नेता आणि या जगावरती आपण म्हणतोय की वन अर्थ वन फॅमिली वन फ्युचर म्हणजे जी ट्वेंटी असेल किंवा बाकीच्या सगळ्या कार्यक्रमात आपल्या देशाची अकरा अकरा नंबरवरची इकॉनॉमी आज पाच नंबरवरती पोहोचलेली आहे आणि मान्य मोदीजीच्या तिसऱ्या टर्म ती तीन नंबरवरती पोहोचणार हे निवडणूक आहे आणि त्यासाठी आज कुठल्याही पार्टीमध्ये कोणीही माझी मुख्यमंत्री म्हणा किंवा कोणी माझी आमदार म्हणा सगळेजण भारतीय जनता पार्टीसाठी आणि हा विकसित भारत म्हणजे मोदीजींची संकल्पना आहे आजादी का अमृत महोत्सव जेव्हा आपण त्या देशाच्या पंच्याहत्तर वर्ष आपण साजरी करतोय आणि तुमच्या पंचवीस वर्षाचं स्वप्न मान्य मोदीजीने दाखवलेलं आहे ते स्वप्न साकार करण्यासाठी सगळेजण या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करायला लागले मला माहित आहे की त्याने केलेला विकास आपल्या सगळ्यांच्या समोर आहे मी जसं म्हटलं की इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट रस्ते असतील पूल असतील हॉस्पिटल असतील शाळा असतील प्रत्येक तुम्ही कन्याकुमारीपासून पर्यंत बघा की डबल इंजिन सरकारच्या कार्यकाळामध्ये ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट दिसणार माझी सगळ्या कार्यकर्त्यांना एक विनंती आहे की दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस म्हणजे यूपीए पी ए सरकार आपल्याला विसर पडलेलं आहे काँग्रेस सरकारमध्ये काय होता आपला देश आणि आजच्या घडीला काय आहे आपला देश हे लोकांच्या समोर ठेवणं गरजेचं आहे कारण दोन हजार चौदा युपीएच्या मनमोहन सरकारच्या कार्यकाळामध्ये हा देश कुठं ठेवला होता या देशामध्ये काय काय होत आज अठरा वर्षाची जी मुलं आहेत त्यांना काँग्रेसचं सरकार माहीतही आहे त्यांचा टू जी थ्री जी थ्री जी सगळे स्कॅम माहीतही त्यांचे घोटाळे सगळे माहीत आहेत या दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये एकही घोटाळा झाला तर सांगा एकही घोटाळा तुम्हाला दिसणार नाहीये त्यामुळे या, या सध्याचा विकास करत असताना आपण ज्याला म्हणतोय की सर्वांगीण विकास साधायचा प्रयत्न जर कोणी केला असेल तर तो मान्य मोदीजीने केला आपण सदोदित सांगतोय छत्रपती शिवाजी महाराज आपले आराध्य दैवत दे आहे छत्रपती शिवाजी महाराजाने या स्वराज्याची निर्मिती अठरा पंगड जातीचा घेऊन केलेली आहे आपण आपल्या भाषणामध्ये म्हणतोय की म्हणजे अठरा पंगड जाती कुठल्या कोण शिंपी आहे कोण नावी आहे कोण मच्छीमार आहे कोण आपला कोण होळी करणारा आहे कोण अशा जाती या सगळ्यांना घेऊन म्हणजे जो महाराष्ट्रामध्ये असताना मराठी माणूस आणि या वेगवेगळ्या ट्रेड मध्ये होता वेगवेगळी जो काम करत होता कधीही त्यांना विभाजन केलं नव्हतं या सगळ्यांना घेऊन स्वराज्याची निर्मिती छत्रपती शिवाजी महाराजांनी केली आणि त्यानंतर या अठरा पंगड जातीची जर आपल्या अठरा ट्रेड जे आहेत त्याची आठवण जर कोणी केली असेल माननीय मोदीजीने केली पीएम विश्वकर्मा योजना काढून बघा मान्य मोदीजीने आता नुकतीच जी पी एम विश्वकर्मा योजना जी सांगितलेली आहे त्या पीएम विश्वकर्मा योजनेमध्ये ज्याला आपण स्किलिंग रिस्किलिंग आणि अपस्किलिंग ज्याला म्हणतोय की यामध्ये असणारा नावी असेल चप्पल लावणारा असेल तुफान असेल शिंपी असेल किंवा बाकी सगळेजण यांना आयडेंटिफिकेशन देण्याचं काम त्यांना सरकार दरमारी नोंद देण्याचं काम जर पी एम विश्वकर्माच्या योजनेच्या अंतर्गत कोणी के केलं असेल माननीय मोदीजीने केलं एवढ्याच प्रति थांबलेले नाहीये त्यांना त्यांची नोंद झाल्यानंतर त्यांना परत ट्रेनिंग देणं आणि दे ट्रेनिंग झाल्यानंतर साडे सतरा हजार रुपये त्याच्या अकाउंटवरती नॉट रिफंडेबल हे करण्याचं काम जर कोणी केलं तर मोदीजीने केलं आणि याच्या पुढे सांगतो आणि एवढ्या वरतीच नाही तर त्याचा बिझनेस त्याचा वाढायला पाहिजे लाख रुपये लोन चार पर्सेंट रेट ऑफ इंटरेस्ट ने द्यायचं काम कोणी केलं मोदीजीने केलं आणि त्यासाठी गॅरंटी कुणाची त्यासाठी गॅरंटी कुणाची एक लाख रुपये लोन जर तुम्हाला बँकेत पाहिजे असेल चार पर्सेंट इंटरेस्ट तुमच्या स्वतःच्या भावाला विचारा ते गॅरेंटर राहतात का बघा घरातले पण कोणी राहणार नाही या ठिकाणी गॅरंटी कुणाची आहे मोदीजींची गॅरंटी आहे नेत्यांना जा सांगा एक लाख रुपये या वर्षी पुढच्या वर्षी दोन लाख रुपये त्याच्या पुढच्या वर्षी तीन लाख रुपये आणि फक्त आणि फक्त गॅरंटी मोदीजींची आहे पीएम विश्वकर्मा योजना या पद्धतीने समाजातल्या ज्या विविध भागात आजपर्यंत कोणी विचारले नव्हतं त्या सगळ्यांना पीएम विश्वकर्मा योजनेच्या अंतर्गत वेगवेगळ्या गोष्टी देण्याचं काम हे माझे मोदीजींनी केलं

माझ्या प्रत्येक बहिणीला तिच्या घरामध्ये न द्यायचं काम जर कोणी केलं मोदीजीने केलं तिच्या घरामध्ये टॉयलेट द्यायचं जर काम कोणी केलं तर मोदीजीने केलं तिच्या घरामध्ये पावर इलेक्ट्रिसिटी द्यायचं जर काम कोणी केलं मोदीजीने केलं तिच्या दाबावरती घर करायचं काम जर कोणी केलं तर मोदीजीने केलं प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत तिला घर द्यायचं काम मोदीजीने केलं आणि या पुढेही जाऊन प्रधानमंत्री जन आरोग्य कार्ड आणि पहिल्या वेळी 5 लाख रुपयाचा जन आरोग्य कार्ड इन्शुरन्स कार्ड प्रायव्हेट हॉस्पिटल मध्ये जरी आपण गेलो तरी आपल्याला पे करायची गरज नाही हे जन आरोग्य कार्ड आहे आजपर्यंत गेल्या 70 वर्षांमध्ये कोणी विचारला नव्हतं आज आपण प्रायव्हेट हॉस्पिटल मध्ये म्हणजे प्रधानमंत्री मोदींचं जन आरोग्य कार्ड घेऊन गेल्यानंतर फ्री ऑफ कॉस्ट ट्रीटमेंट देण्याचं काम मोदीजीच्या मोदीजीच्या गॅरंटीमुळे होत आहे तुम्ही सांगा मला काँग्रेसची विचारा त्या काँग्रेस वाल्यांना एक तरी आहे का योजना त्यांची किती कित्येक वर्ष या देशावरती त्याचा सरकार आहे पण एकही कधीही त्याची एकही युद्धा तसे म्हणजे प्रत्येक वेळी सांगतात की जेव्हा ते एक रुपये पाठवत होते एक रुपये जेव्हा दिल्लीहून पाठवायचे तेव्हा लोकांपर्यंत किती पोहोचायचे किती पोचायचे पंधरा पैसे पाच पैसे कमी करू नका पंधरा पैसे पोहोचायचे पंच्याऐंशी पैसे कुठे जायचे त्यांचे मध्ये दलाल खायचे काँग्रेसचे जे दलाल होते ते पैसे खायचे आणि त्या पंचायत मध्ये वाट बघत बसायचे माझे पैसे कधी मिळणार कधी मिळणार आणि हे सगळे पैसे काँग्रेसमध्ये मध्ये असलेले दलाल हे पैसे खायचे म्हणजे मोदीजीने डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर डेबीटी तुमच्या अकाउंट मध्ये पैसे घालायचे मोदीजीच्या एका क्लिंग शेतकऱ्याच्या अकाउंट वरती पैसे पोहोचतात मोदीजीच्या एका क्लिंग जनजन आरोग्यावरती पैसे पोहोचतात ही मोदीजीची कमाल आहे अरे पण आपण पर किती पंतप्रधान आले आणि गेले पण अशा पद्धतीने लोकांसाठी कल्याणकारी योजना पुढे केल्या तुम्हाला सगळ्या कार्यकर्ता बंधू आणि भगिनींना एक रिक्वेस्ट आहे आपण बघतोय की क्लीन इंडिया पासून फिट इंडिया पर्यंत सगळ्यात अगोदर जे मिशन सुरुवात केले स्वच्छ भारत अभियान आठवण करा दोन हजार चौदा मध्ये पहिल्या वेळी म्हणजे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी प्रधानमंत्री झाल्यानंतर स्वच्छ भारत अभियानच्या अंतर्गत देशाचे पहिले प्रधानमंत्री स्वतः झाडू रस्त्यावरती घेऊन स्वतः उतरले आणि हा देश साफ करण्यासाठी घेतला महात्मा गांधीजीच्या नंतर जर झाडू आता थोडी घेतला असेल तर तो प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी घेतला कधीही कुणाला वाटलं होतं की हा देश स्वच्छ करावा त्यांच्या या स्वच्छ भारत मिशनच्या अंतर्गत सगळ्यांनी खूप मोठ्या प्रमाणे हा देश स्वच्छ करायला सुरुवात केली क्लीन इंडिया असेल स्टार्टअप इंडिया असेल स्टँडअप इंडिया असेल मेक इन इंडिया असेल फिट इंडिया असेल कितीतरी योजना या युवकांच्या साठी महिलांच्या साठी असेल अशा कित्येक योजना या मान्य मोदीजीच्या कार्यक्रमामध्ये सुरू झाला त्यामुळे मी माझ्या सगळ्या कार्यकर्ता बंधू आणि भगिनीला सांगतोय की दोन हजार चौदाच्या अगोदर काय होत आणि दोन हजार चोवीस मध्ये आपली स्थिती कशी आहे हे कंपॅरिझन चार लोकांमध्ये ठेवा हा लोकांच्या समोर ठेवणं गरजेचं आहे त्यांना समजायला पाहिजे की दोन हजार चौदा अगोदर हा देश कसा होता या देशामध्ये किती स्पीड ट्रेन होत्या या देशामध्ये किती मेट्रो ट्रेन होत्या या देशामध्ये किती आपल्या वंदे भारत होत्या तर सुपरफास्ट ट्रेनचा नावाचा पत्ता नव्हता आज आपल्या पूर्ण देशामध्ये एटी टू सिटीज मध्ये शहरामध्ये सुपरफास्ट ट्रेन आहेत आपण बघितलं तर तीन मेट्रो ट्रेन फक्त दिल्ली कलकत्ता आणि बेंगलोर या ठिकाणी होत्या आज जवळपास आपण बघतोय की वीस शहरामध्ये मेट्रो ट्रेन आहेत आपण तसं बघितलं तर वेगवेगळे प्रकार कोणी सांगू शकतो नेक्सा हायवेची स्पीड फक्त बारा बारा किलोमीटर हो पर डे होती आज अठ्ठावीस किलोमीटर पर डे ला नेक्सा हायवेची स्पीड आहे कन्याकुमारी पासून कश्मीर पर्यंत जो रस्ता होतोय तो बघा किती स्पीड ते सुरू आहे या देशामध्ये फक्त चौऱ्याहत्तर एअरपोर्ट होते आज दीडशे एअरपोर्ट आहेत एअर कनेक्टिव्हिटी केवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सुधारली आहेत आपण बघतोय की कित्येक वेळा काँग्रेसचे सगळे प्रोजेक्ट हे इनकम्प्लीट प्रोजेक्ट असायचे माझ्या एन डी एच्या कार्यकाळामध्ये ज्याचा फाउंडेशन स्टोन आम्ही घालतो त्याचं उत्तावण पण भारतीय जनता पार्टी करते ही मोदीजीची गॅरंटी आहे आणि याला आपण मोदीजीची गॅरंटी म्हणतोय आपण हे जर सांगायला गेलं तर आपण कित्येक विषय सांगू शकतो देश नाही विदेश पातळीवरती सांगू शकतो कारण हा देश अगोदर फक्त बाकी देशांसाठी अभिनंदन करायचा आज बाकी देश आपलं अभिनंदन करतात मोदीजीचं अभिनंदन करतात की आपला करता, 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 आपला या जगामध्ये भारत देश कितीतरी पुढे जायला लागला आपण बघतोय की आपण कुठल्याही उभा राहायचा पेमेंट करायचा असेल कुठला असेल आज कॅशलेस अवेलेबल करून दिली आठवण करून द्या कारण अठरा वर्षाचा जो वोटर आहे त्याला हे सगळं माहीत नाहीये कारण तो त्यावेळी आठ वर्षाचा होता तो त्यावेळी दहा वर्षाचा होता काँग्रेसने केलेला करप्शन त्याला समजत नाहीये काँग्रेसने केलेला सगळा स्कॅम त्याच्या लक्षात नाहीये त्याला आपण आठवण करून देणं गरजेचं आहे कार्यकर्ते आहे म्हणून सांगतो हा कंपॅरिझन सगळ्यांच्या समोर ठेवायचं ठेवणं गरजेचं आहे कसं बघितलं तर स्टार्टअप नावाची गोष्ट दोन हजार चौदा मध्ये आज कितीतरी स्टार्टअप या देशामध्ये सुरुवात झाले आपण बघतोय की एल पीजी नाव उज्वला योजना कितीतरी जणांच्या अकरा कोटी लोकांना टॉयलेट याचं काम जर कोणी केलं मान्य मोदीजीने केलेलं आहे आपण जर सांगायचं झालं तर पहिल्या वेळी अकाउंट ओपन करायचं काम जनधन योजनेचे अकाउंट दोन हजार चौदा मध्ये किती अकाउंट होते लोकांचे दहा कोटी लोकांचे फक्त अकाउंट होते दहा कोटी लोकांचे एकशे चाळीस लोकसंख्या असलेल्या या देशात फक्त कोटी आज किती आहे पन्नास कोटी लोकांचे अकाउंट जनधन अकाउंटच्या माध्यमात या सगळ्यांना जोडलेलं आहे आपण तसं बघायला गेलं तर खास करून महिलांसाठी विविध योजना प्रत्येक वेळी मोदीजीने सुरुवात केलेल्या आहेत आपण थर्टी थ्री पर्सेंट रिझर्वेशन देण्याचं मोदीजीने पाहिजे असेल तर ते राजकीय पक्ष फक्त बोलत होते त्यांचा स्वार्थ होता स्वतःसाठी स्वतःचे घरातील लोकांसाठी माननीय मोदीजीने विचार का आपल्या महिला भगिनीसाठी थर्टी थर्टी थ्री पर्सेंट काम मान्य मोदीजीने केलेलं आहे हेल्थ सेक्टर मध्ये जर बघितले आपण तर प्रत्येक डिस्ट्रिक्ट मध्ये मेडिकल कॉलेज उघडायचं काम अनिल मोदीजीने केलं सुरुवातीला आपण बघतोय की फक्त थ्री एटी सेव्हन मेडिकल कॉलेजेस से या देशामध्ये होत्या आज सातशे पेक्षा जास्त मेडिकल कॉलेजेस आपल्या देशामध्ये आहेत आणि याचा फायदा आपल्या सगळ्यांना होतोय जेव्हा काश्मीरचा प्रश्न येतो ना तेव्हा तिथं फक्त टेररिझम होता कधी कोण मरेल हे सांगता येत नव्हतं आज तिथं टुरिझम आहे प्रत्येक काश्मीर मध्य टूरिजम का अदल है मित्र मत सदल हा कंपेरिजन जे कंपेरिजन दो तो आज जे इंडी इंडी इंडिया जे भरत अब यूपीए होता फिर तो तो नाव बदलने नवीन आई जुने सगे जन है ज्यादा ओल्ड वाइन इन न्यू बॉटल हे तेच आहे सगळेजण त्यापेक्षा वेगळा बदल काही नाहीये ना त्यासाठी त्याला सांगा की अशा पद्धती जे हिंदू धर्मावरती बोलणारे असतील त्यामध्ये मी परत एकदा सांगतो की हे सगळं सांगत असताना रामलल्लाचं दर्शन घेण्याचं काम आपल्याला पुढे दिली किरी कित्येक वर्ष आम्ही म्हणत होतो रामलल्ला वही आहे मंदिर वही बनायंगे हे भारतीय जनता पार्टीचं ब्रिज वाक्य होत आएंगे राम का मंदिर बनाएंगे तारीख कब बताएंगे आता मी त्यांना सांगतो रामलल्ला का दर्शन आणि सगळ्या जणांना मला वाटत कि महाराष्ट्र पण सुरू करेल का दर्शन घेण्यासाठी महाराष्ट्राने ऑलरेडी सुरू केलेला आहे तुम्हा सगळ्यांना पण एक ट्रेन गेली आहे नंतर नाव रजिस्टर करा राहिलेल्या पण लल्लाच्या रा, दर्शनाला जायचं आहे अशा पद्धतीने कित्येक इश्यू असेल तीन तलाक असेल जे आपण बघतोय की माननीय मोदीजीने सदोदित म्हणजे कुठल्या जातीवरती धर्मावरती ज्येष्ठ राजकारण केलेलं नाहीये सबका साथ सबका विकास सबका विश्वास आणि सबका प्रयास याच राजकारण केलेलं आहे आणि हे सगळं सांगत असताना आपण ज्याला म्हणतोय की छत्रपती शिवाजी महाराजांनी अखंड भारत अखंड स्वराज्य निर्माण व्हावं हे स्वप्न त्यावेळी बघितलं होतं त्यानंतर डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी भारतीय जनता पार्टीचे प्रणेते याने म्हणजे अखंड भारत हे स्वप्न बघितलं आणि ते अखंड भारत हे स्वप्न साकार करण्यासाठी श्यामा मुखर्जी या जा त्यावेळीच्या काँग्रेस सरकारमध्ये असलेले मंत्री होते आणि त्याने स्वतःच्या मंत्रिपदाचा रेझिग्नेशन दिलं की भारत देशापासून जम्मू काश्मीर हा वेगळा राहू शकत नाही त्या देशामध्ये की जम्मू आणि काश्मीर या देशाचा अविभाज्य घटक आहे जम्मू मध्ये मध्ये सांगितलं स्वतः प्रवेश केला अटक झाली आणि अटक आणि गुणरित्या त्यांचा मृत्यू झाला त्या दिवशी पासून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते ज्या वय बलिदान मुखर्जी गो कश्मीर हमारा आहे ही घोषणा भारतीय जनता पार्टीने आजपर्यंत मोठी झालेली आहे

तीनशे सत्तर कलम हटवून परत एकदा अखंड भारताचा स्वप्न जर साकार कोणी केलं असेल मोदीजीने केला ते अखंड भारताचं स्वप्न युवा शक्ती तिसरी किसान शक्ती आणि चौथं गरीब कल्याण म्हणजे मोदीजीच्या मोदीजींना कुठली जात लागत नाही धर्म लागत नाही फक्त या देशाचा विकास हा एवढा त्यांचा समोर असलेला ध्यास आहे आणि हा ध्यास पुढे नेण्यासाठी या चार पिलर साठी फक्त काम करतात मुद्दामून तुम्ही काढून बघा नारी शक्ती युवा शक्ती किसान शक्ती आणि गरीब कल्याण प्रत्येक योजना जी नारी योजना योजना बघितल्या असेल मग एलपीजी गॅस कनेक्शन देण्यापासून हर घर नळ आणि शौचालय ज्याच्या घरामध्ये टॉयलेट नव्हता त्या माझ्या बहिणा बहिणी बघितलीला टॉयलेटची काय परिस्थिती असते ते समजेल जिच्या घरामध्ये नळ नव्हता तिला माहिती आहे किंवा चार किलोमीटर जाऊन डोक्यावरती पाणी आणावं लागत होता तो त्रास तिला कळत होता राजस्थान असेल युपी असेल अशा वेगवेगळ्या ठिकाणी म्हणून हर घर दर ही योजना काय आहे याचं महत्व तिला आहे नारी शक्ती आपण म्हणतोय की नारी नारी बंधन अधिनियम बिल पास करून वेगवेगळ्या योजना सुरुवातीत महिलांसाठी नेऊन माननीय मोदीजीने नारी शक्तीचा सन्मान केलेला आहे वेगवेगळ्या योजना तुम्ही तर तीन तलाक असेल गडी पिकाचं रिझर्वेशन असेल अशा वेगवेगळ्या योजना महिला भगिणीसाठी दिलेल्या आहेत दुसरं मी म्हणतो की युवा शक्ती आज काळ म्हणजे आपल्या देशाचा असलेला युवक हा पुढच्या विकसित भारताचा खऱ्या अर्थाने नागरिक असेल विकसित अर्थाने नागरिक होण्यासाठी त्याला स्किल करण्याचं काम जर कोणी केलं तर एन डी ए सरकारने केलं भाजपा सरकारने केलं त्यासाठी मी म्हणेल स्किल डेव्हलपमेंट नावाची नवीन मंत्रालय सुरू करण्याचा दोन हजार चौदा मध्ये पहिल्या वेळी जर स्टेप कोणी घेतली तर मी मोदीजीने केलं फक्त हात दाखवायचं काम केलं त्या हाताला कधी काम द्यायचं काम के नाही केलं त्या हाताला जर काम कोणी दिलं तर uh -hmm. ते मोदी सरकारने दे आहे स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमात स्टार्टअप इंडिया स्टँडअप इंडिया मुद्रा दि लोन अशा वेगवेगळ्या किती योजना असेल मार्फत आजच्या आजचे आजचे तरुण आजचे तरुण जे आहेत त्या तरुणाला काम द्यायचं काम आणि मोदीजीच्या सरकारमध्ये झालेलं आहे आणि जेव्हा मी किसान शक्तीच्या वरती बोलतोय अन्नदाता आहे तुम्ही पहिल्या वेळी काढून बघा की कार्ड असेल किसान फसल योजना असेल वेगवेगळ्या पद्धतीच्या योजना मोदीजीच्या सरकारच्या काळात सुरू झालेल्या आहेत आणि सॉइल हेल्थ कार्ड सरकारच्या वेळी आम्हाला आमच्या हेल्थ कार्डचं माहिती नव्हतं सॉइल हेल्थ कार्ड कुठलं मान्य मोदीजीने आज शेतकऱ्याला त्याच्या जमिनीच हेल्थ कार्ड द्यायचं काम केलेलं आहे आज शेतकऱ्याला त्याला जमीन ठेवायची गरज आहे मोदीजीचा क्रेडिट कार्ड मिळते गॅरंटी कुणाची मोदीजींची गॅरंटी आहे प्रत्येक गोष्टीला मोदीजीने स्वतःची गॅरंटी दिलेली आहे म्हणून किसान शक्ती ही किसान शक्ती आपल्याला दिसते आणि चौथी गोष्ट गरीब कल्याण या पूर्ण एकशे चाळीस कोटीच्या जनतेमध्ये हो कोणही एकही दिवस भूका झोपला पाहिजे प्रत्येकाला दोन टाइमच अन्न तरी मिळायला पाहिजे म्हणून वन नेशन वन रेशन कार्ड याच्या अंतर्गत त्याला फुकट रेशन कोटा द्यायचं काम पुढची पाच वर्ष जर कोणी केलं असेल ते मोदीजीने केलेलं आहे म्हणून गरीब कल्याण फक्त या चार पिलर वरती आपला देश चालतोय महिला नारी शक्ती युवा शक्ती किसान शक्ती आणि गरीब कल्याण म्हणून मित्र मी आपल्याला सांगायला आलेलं आहे विकसित भारताचं सा स्वप्न साकार करायला मान्य मोदीजी नवभारत निर्माण करायला आपल्या ह्या ठिकाणी असलेल्या तीनही मतदारसंघामध्ये आपल्याला कमळ फुलवायचं आहे हे नक्कीच आपण फुलवणार याची मला खात्री आहे फुलवणार की नाही फुलवणार की नाही एनडीएच्या चारशे पार मध्ये आपले तीनही मतदारसंघ असायला पाहिजे मध्ये आपल्याला पाहिजे पाहिजे का नाही ना आणि पाहिजे असेल विशेष करून ज्यावेळी मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी पाठवतात आपण विचार करायला पाहिजे देवेंद्रजीसाठी अतिशय महत्वाचा हा मुद्दा म्हणून आहे एखाद्या राज्याचा मुख्यमंत्री जर तुमच्यामध्ये येतोय क्लस्टर प्रमुख म्हणून रिव्हिव्ह घेतोय तर भारतीय जनता पार्टीने मावळ असेल रायगड असेल सिंधुदुर्ग असेल सिरियसली घेतलेला आहे हे आपल्या लक्षात असायला पाहिजे म्हणून तर आपल्या सगळ्यांना मी सांगायला आलेलो आहे विकसित भारताचं स्वप्न साकार करायला कोणकण भाषी सज्ज आहेत की नाही तर माझ्या बरोबर बोला भारत पता घे भारत पता गेल सगळ्याने आजवरती करायला पाहिजे असं नाही मोदीजी पर्यंत पोहचणार फोटो छत्रपती शिवाजी मोदीजी मोदीजी खूप खूप धन्यवाद आपल्याशी बोलून खूप बरं वाटलं मी परत एकदा सांगेन मी पुन्हा येईल